आणि आता बातमी आहे Anil Deshmukh आंनी फडणवीसांबाबत केलेल्या गंभीर आरोपांच्या पुनरुच्चाराची. Samit Kadam आणि फडणवीसांचे जवळचे संबंध आहेत. ठाकरे आणि अजित पवारांवर खोटे आरोप करण्यासाठीच माझ्यावर दबाव टाकण्यात आला. यासाठी प्रतिज्ञापत्र घेऊन Samit Kadam तीनदा भेटायला आला होता असा गंभीर आरोप देशमुखांनी केलाय. तर देशमुखांनी माझ्याकडूनच मदत मागितली होती आणि त्यासाठी भेटायला बोलावलं होतं असा दावा Samit Kadam यांनी केलाय.
Devendra Fadanvis यांचे अतिशय
तर देशमुखांनी दाखवलेले फोटो हे सोशल मीडियावरचे आहेत असं Samit Kadam यांनी म्हटलंय.
मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच सहादा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील्ड एन्व्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की Uddhav Thackeray, Aditya Thackeray, अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे. त्याचे आणि Devendra Fadanvis यांचे अतिशय जवळचे संबंध.
देवेंद्रजी फडणवीसांची माझी नंतर ओळख झालेली आहे. ज्या वेळेला या राज्यामध्ये आम्ही त्यांच्यामध्ये घटक पक्ष म्हणून सामील झालो त्यावेळेला, त्याच्या आधीपासून या देशमुख साहेबांची माझी ओळख आहे आणि त्यामुळेच त्यांनी मला बोलवलं की बाबा तुझं कायमच आम्ही टी व्हीवरती आणि वर्तमानपत्रात बघतो की तू दिल्लीला ह्या आदरणीय अमितभाई शहांना भेटता, त्यांच्याशी तुमचे संबंध आहात, त्यानंतर प-, पंतप्रधानांच्या बैठकीमध्ये तुम्ही असतात, त्याबरोबर ह्या राज्याच्या या सगळ्या बैठकीमध्ये तुम्ही असतात, देवेंद्रजींबरोबर आपण दिसतात, भाजप आणि इतर पक्षाच्या सर्व नेत्यांबरोबर आपण दिसतात. त्यामुळे मला त्या ठिकाणी वाटलं की तुमच्याशी मला हे संवाद करून काय मदत होण्यासारखं असेल तर हा त्यांनी सांगितलेला विषय होता.
Zee चोवीस तास.